lonavala तील आई एकविरा गडाची आरास यंदा घरगुती गणपतीच्या देखाव्यातून साकारण्यात आली आहे. दहिवली गावातील गणेश मावकर या गणेश भक्तानं आई एकविरा देवीच्या कार्ला गडाची हुबेहूब प्रतिकृती साकारल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्या संदर्भातली ही दृश्य.
घराघरात गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि प्रत्येक भक्त हा गणरायासाठी विशेष अशी सजावट करतो, विशेष असं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. सध्या आपण मावळ तालुक्यातील दहिवली गावातील मावकर कुटुंबाच्या घरात आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिलं, हे दहिवली गाव जे गाव आई एकविराच्या गडाच्या पायथ्याशी असणारं गाव आहे. जर आपण पाहिलं या ठिकाणी विशेष अशी या ठिकाणी सजावट करण्यात आलेली आहे. या ठिकाणी कार्ला एकविरा देवस्थान वेहरगाव कार्ला जी कमान आपण मुख्य हायवेला पाहतो ती कमान या ठिकाणी दिसते. त्यानंतर जो रस्ता दाखवलेला आहे आणि रस्त्याच्या नंतर या ठिकाणी एकविराचं पायथा मंदिर देखील आहे आणि या ठिकाणी जसे हुबेहूब रस्ते वरती जातात डोंगरावरती तशाच प्रकारचे रस्ते आणि विशेष असा बाप्पा ज्याच्या टोपीवरती लिहिलेला आहे आई एकविरा आणि मोठं त्या ठिकाणी आई एकविरेचं मंदिर आणि विशेष करून कार्ला लेणी देखील या ठिकाणी दाखवण्यात आली. यातूनच विशेष असं पूर्णपणे पर्यावरण पूरक अशा वस्तू या ठिकाणी वापरण्यात आल्या असून पर्यावरण पूरक असा गणराया आज यांनी यांच्या घरामध्ये आणलेला आहे व या ठिकाणी याचीच आरती करत असताना आपल्याला देखील दिसून येत आहे. Pudhari News साठी मी सागर शिंदे, मावळ.